म्हादई नदी वळणाच्या प्रकल्पामुळे khanapur तालुक्यातील पश्चिम घाटाच्या नियुक्त पर्यावरण संवेदनशील क्षेत्रात जंगलतोड आणि विखंडन करून अपरिवर्तनीय नुकसान होणार आहे. तसेच म्हादई मलप्रभा पाणलोट क्षेत्रात पाण्याची तीव्र टंचाई निर्माण होऊन प्रदेशातील लोकांच्या उपजीविकेवर प्रतिकूल परिणाम होणार आहे. याखेरीज अन्य इतर गंभीर कारणास्तव kalsa-bhandura प्रकल्प सरकारने तात्काळ मागे घ्यावा अशी मागणी पर्यावरण प्रेमींसह khanapur तालुक्यातील शेतकरी व जनतेने केली असून तशा आशयाचे निवेदन शुक्रवारी belgaum जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आले. निवेदनाचा स्वीकार करून जिल्हाधिकारी रोशन यांनी करण्यात आलेली मागणी सरकार दरबारी मांडून योग्य तो निर्णय घेतला जाईल असे आश्वासन दिले.
नाही, कधीच नाही. नाही, नाही, कधीच नाही. आमच्या जमिनीत देणार नाही. नाही, नाही, कधीच नाही. नाही, नाही, कधीच नाही. पाऊस शेतकरी वाचवा.
ते आम्ही Citizens Forum Against Mhadei Diversion या ह्याच्याखाली मेळावा घेतला होता. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळून हजारो संख्येने लोक आले होते आणि त्यांनी असं ठरवलं आहे की आम्ही हा म्हादई प्रकल्प होऊ देणार नाही. म्हादई प्रकल्प होऊ देणार नाही, कारण की आम्हाला khanapur वाचवायचं आहे, आम्हाला उत्तर karnataka वाचवायचं आहे. खूप जणांचा प्रश्न असा होता की फक्त khanapur तालुका का? जेव्हा हुबळीमध्ये एवढे तालुके आहेत, belgaumमध्ये तालुके आहेत, दोन्ही 22 तालुक्यांपेक्षा हे जास्त तालुके आहेत, त्याबद्दल कोण का बोलत नाही? त्याबद्दलच हे बोलणं चाललेलं आहे. एक आपण लक्षात घ्यायला पाहिजे की मलप्रभा नदी ही पश्चिम घाटात उगम पावते. नवलतीर्थला जाणारं 80% पाणी हे khanapurच्या पावसामुळे नवलतीर्थला पोचतं. त्याचप्रमाणे घटप्रभेचं पाणी हे पश्चिम घाटात घटप्रभा सुरू होते, त्यात सुद्धा येणारं 80% पाणी हे पश्चिम घाटातून येतं. आणि हे पश्चिम घाट जर आपण सांभाळला नाही, थोडंसं पाणी घेण्यासाठी हे म्हादईचं नदीचं पाणी जे 700 स्क्वेअर किलोमीटर जंगलांसाठी जरुरी आहे, हे जरूर असे असलेलं पाणी जर दूर घेऊन गेलात आणि हे जंगल जर संपलं तर khanapurमध्ये पाऊस पडणार नाही, मलप्रभेच्या खोऱ्यात पाऊस पडणार नाही, तुमच्या घटप्रभेच्या खोऱ्यात पाऊस पडणार नाही, राकसकोपमध्ये पाऊस पडणार नाही. हा सगळा प्रदेश वाळवंटीकरण होणार आहे. आज ह्याच्यामध्ये कोणताही पक्ष नाही, कोणताही राजकीय पक्ष नाही, कोणतीही जात नाही, धर्म नाही आणि भाषा नाही.
हा कानडी आणि मराठी ह्या दोन्ही भाषांचे लोक जे ह्या भागामध्ये राहतात त्यांच्या भवितव्याचा प्रश्न आहे.
यावेळी कॅप्टन नितीन धोंड, शिवाजी कागणीकर, दिलीप कामत, सुजित मुळगुंद, सतीश पाटील, ॲडव्होकेट नीता पोद्दार, नायला कोयला, दीपक जमखंडी, गीता साहू, शारदा गोपाळ, आसिफ मुल्ला, आबासाहेब दळवी, बाळासाहेब शेलार आदींसह पर्यावरणप्रेमी व khanapur तालुक्यातील शेतकरी बहुसंख्येने उपस्थित होते.